चला
कोणाला पाहिजे वडे?
वडे वडे कोणाला हवेत वडे?
या साईडला बघताय ना, मस्त वडे रेडी झालेले आहेत आणि गरमागरम कुरकुरीत क्रंची. आणि ह्या साईडला हे चुरा बोलतात, चुरा ही आपल्याला वापरायची असते चटणीसाठी. बघा चटणी मस्त केले आणि एवढी भारी चटणी बनते ना, दाखवली ही.
मिरच्या फ्राय केल्या दाखवलं.
आणि एक नंबर बेत झालाय. तर तुम्ही पण कधी घरी अशा तुमच्या बहिणी येत असतील, नातेवाईक येत असतील, तेव्हा असा प्लॅन करत असाल. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे प्रज्ञूचा बर्थडे. काल सोसायटीची पूजा पण होती, त्यानिमित्ताने काल सेलिब्रेशन नाही केलं, तर आज बहिणी पण आल्या, तर त्यानिमित्ताने आज काहीतरी घरी बनणार. तर घरी सगळ्यात पहिले सकाळचा नाश्ता बनतोय वडापाव, कारण बेत झालाय. बहिणी कालच आल्यात आणि जेव्हा बहिणी घरी येतात तेव्हा आमचे सगळे हे चिल्ले पिल्ले एकत्र भेटतात, तेव्हा त्यांना खूप खुश होतात. आणि आमचा अदुडी, अदुडी हाय कर, हाय. इकडे पदुडी आणि हा आरुडी, <laughs> म्हणजे प्रज्ञेश, आर्यन आणि अद्विक अशी यांची नावं आहेत, पण त्यांना प्रेमाने आम्ही बोलतो. तर छानपैकी ते खेळायला लागलेत. आणि प्रज्ञूला का पाहिजे, आरूला का पाहिजे आज नाश्त्याला? वडापाव. आज वडापाव म्हणते ना. आज कधी पडले तुझे? हा, वडायला पडले.
वडाला
हा प्रज्ञू तुझे पडले का? प्रज्ञूचे पडणार ना आता.
हॅपी बर्थडे पदू. Thank you. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
जा तू पण तो काय बोलतो बघ, कुठली भाषा.
Happy birthday.
Thank you. वा, मस्तपैकी यांचं खेळणं सुरू आहे इकडे. आणि हे खेळू द्या ना, कारण सगळं सामान काढलं बाहेर खेळण्याचं. आणि आतमध्ये बहिणी वगैरे त्या काय करतात ते बघूया जरा. Good morning.
Good morning.
इकडे प्रगतीताई झालेली आहे आणि एक बहीण आहे ती इकडे आहे बघा. सो आज काय बनतोय?
सगळेजण काम. आज बनतोय वडापाव, मुंबईचा वडापाव.
हा, मुंबईचा वडापाव बनतोय, त्यासाठी तयारी चालली.
लसूण, आलं, मिरची,
आणि आलं आणि ह्याच्यामध्ये काय उकळतंय?
ह्याच्यामध्ये बटाटे घातले उकडायला.
आज मस्त वडापाव सगळ्यांच्या आवडीचा बनतोय.
सगळ्यांचा हातभार लागून बनणार आहे वडापाव.
साईडला बघतोय बाजारात आताच आणलेत पाव वगैरे, पाव आणलेत. त्यानंतर मग इकडे आलं वगैरे जे काय लागणार आहे ते. आज पोरं आले ते एकदम घर भरलं आमचा, मस्त वाटतं सगळे जेव्हा येतात तेव्हा. इकडे अण्णा पण आहे. गार्डन मध्ये जाऊया? कुठे जाऊया?
हा चला खाली.
हा,
गाडी.
तू पण जाणार आहे? आणि काय करशील तिकडे जाऊन?
मी आम्ही घसरगुंडीवरून खाली. आम्ही झोपाला.
अजून तू काय करत असेल? झोपाळ्याला जाणार आहे?
मी पण झोपायला जाणार नाही.
तू पण जाणार आहे? ए आदो, ए आदो, आपण कुठे जाऊया फिरायला?
मी मी कालांमध्ये पाण्यात पाण्यात मी पण पाण्यात नको, संध्याकाळी जायचं.
आणि पाण्यात बोलतो बा तू, तुझ्या पाण्यात जाणार? हा, संध्याकाळी जाऊया, आज ते थांबणार आहे तिकडे.
खेळायला खाली.
हा, मस्त मजा करूया खाली. लसूण आणि आलं बघ किती घेतलंय, जवळजवळ समप्रमाण घ्यायचं की थोडंसं आलं कमी घ्यायचं.
आलं थोडं कमी घेतलंय, मिरच्या
हम्म आणि मिरच्या घेतल्या तशा, ते आपल्याला खलबत्त्यामध्ये असं.
आधी हे थोडं चेचून घेते, नंतर मग हे घालते कोथिंबीर.
हम्म जाडा मोठा असं करून घ्यायचा. मिक्सरला पण करू शकतो, आमच्याकडे आहे म्हणून.
हम्म, मिक्सर
जरा थंड होऊ द्या, नंतर आपण ते साली सोडून काढूया. जेव्हा बहिणी घरी येतात ना आमच्याकडे, तेव्हा काय ना काहीतरी बेत करतोच आम्ही. खास करून कधी कधी मग भजीचा बेत होतो, आज वडापावचा बेत आहे. बऱ्याच अगोदर खूप आम्ही प्लॅन केलेला आहे असा जुन्या घरी वडापाव केलेला.
हो, वडापाव. तेव्हा मी नव्हते.
हा, ही गावी होती त्या वर्षा, तेव्हा लॉकडाऊन मध्ये गावी थडकलेलो आपण सगळेजण.
हां, तेव्हा गावी होते मी. इकडे बटाटे मॅश केलेत आम्ही थोडे. आता आपण फोडणीची तयारी. इकडे हे आपण हा ठेचा करून घेतले, कोथिंबीर, त्याच्यानंतर आलं लसूण आणि मिरची वगैरे सगळं त्याचा ठेचा बनवला आहे. आणि इकडे मी तेल गरम करायला ठेवले इथे. ह्याच्यामध्ये मीठ वगैरे घातलं आहे ताईने. कोथिंबीर घालते, मोहरी घालायची आहे त्याच्यात. तर हळद पण आपण ह्याच्यातच घालणार आहोत.
सुगंध भारी आलाय.
हम्म, गरम आहे ना. आपण कोथिंबीर ठेस्यामध्ये पण घातली होती आणि परत वरून पण घातली, कारण कोथिंबीरचा फ्लेवर खूप छान लागतो वडापावमध्ये.
हम्म. हम्म.
मिक्स करून घ्यायचं सगळं.
आता इथे वड्यांची तयारी चालू आहे. पोरं गेलेत खाली गार्डनला खेळायला, तोपर्यंत आम्ही म्हटलं पटापट पटापट वडे करू आणि मग नाश्ता करून पोरांना बोलवू.
बटाट्याची भाजी बरोबर. थोडीशी हळद घालायची. हे आपल्याला पीठ रेडी करायचं आहे वड्यांसाठी, तळण्यासाठी. हळद घातली थोडीशी पाव चमचा आणि मीठ घालणार आहोत आपण अंदाजाने. आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे, त्यानुसार आपण मीठ घालायचं आहे. एकदम पाणी नाही घालायचं, थोडं थोडं पाणी घालून हलवून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या होणार नाही पिठाच्या. फक्त मी ह्याच्यामध्ये बेसनच घेतलं आहे, बाकी कोणतं पीठ ॲड नाही केलं आहे.
या साईडला बघताय ना, मस्त आपले वडे तयार होत आहेत. म्हणजे तळायच्या अगोदर अशा प्रकारे रेडी केले आणि भरपूर सारे वडे केलेत. पाव कमी पडली <laughs> असं वाटतंय, तर पाव लागले तर आपण घेऊन येऊ शकतो, असं काय नाही.
वडेच पाव तापलंय, तेल गरम झालं. तर ही लसूण बघता मी मिक्सरला थोडीशी वाटून घेतली. आता ह्याच्यामध्ये मी हे घालणार आहे थोडं आपल्या बेसनचं काढलेलं थोडेसे हे भजी, आपल्याला चटणी बनवायची आहे माझी, आणि मसाला आपला घालायचा आहे.
चुरा
आपण असे एक एक वडे सोडायचे त्याच्यामध्ये. वड्यांचा कलर बघा किती मस्त आलाय, हे बघा, बघू शकता किती भारी झाले वडे. काढून घेऊया आपण.
मस्त वडे रेडी झालेले आहेत आणि गरमागरम कुरकुरीत क्रंची चुरा, चुरा बोलतात चुरा म्हणजे एक्स्ट्रा जे आपले असतात ना फ्राय करताना जो बेसन असतो त्याचा, असे मस्तपैकी कुरकुरीत बनतात भजी.
पुरा
फक्त बेसनचे, त्याच्यासाठी ही आपल्याला वापरायची असते चटणीसाठी. बघा चटणी मस्त केले आणि एवढी भारी चटणी बनते ना, दाखवली ही तर जरा शूट पण करतायत आणि रेसिपी पण करतायत.
मिरच्या फ्राय केल्या दाखवले. हो, वडे पण मस्त झाले.
तर वडे पण मस्त झालेत आणि एक नंबर बेत झालाय.
हो,
तर तुम्ही पण कधी घरी अशा तुमच्या बहिणी येत असतील, नातेवाईक येत असतील, तेव्हा असा प्लॅन करत असाल आणि त्यामुळे आपले हे व्हिडिओ तुम्हाला रिलेट पण करत असाल.
सगळ्यांना
आणि आपली फॅमिली पण तशीच आहे, मराठी फॅमिली, मस्त वाटतं व्हिडिओ बघून लोकांना आवडतात आपले.
बरोबर. मुलांच्या पण आवडीचं आहे ना, आवडीने खातात.
हो बघा मस्त भरपूर सारे वडे काढलेत.
चला वडे खायला.
कोणाला पाहिजे वडे?
वडे वडे कोणाला हवेत वडे? चला चला चला.
बाबू ठेव बाबू.
वडापावची पार्टी सुरू झाली आमच्या इकडे आणि मस्त वडापाव बनलेले आहेत गरमागरम. यात तुम्ही सगळेजण वडापाव टेस्ट करायला, तुम्ही पण असं नक्की करून बघा आणि करत पण असं काय जण. तर मुलांच्या आवडीसाठी, मुलांना आवडतं म्हणून आम्ही आज हा नाश्त्याचा पदार्थ घेतो. आणि आरू आहे, आरूचा फेवरेट आहे ना आरू?
मी बनवून मी बनवते मी बनवून देते तुम्हाला सगळ्यांना.
इकडे बघा सगळ्यांना बनवून देते.
ए आणि मेन गोष्ट हे ग्रास लावलाय ना, ते छान वाटत.
चटणी वगैरे टाकून घ्या. हा जरा आम्ही बाल्कनीत जरा काम केलं म्हणजे काय बोलतात त्याला, आर्टिफिशियल
हा धर.
ग्रास.
गवत. हा मानवनिर्मित गवत आहे.
हो हो, पण तो असं वाटतं गार्डनला बसल्यासारखं
<laughs>
गार्डन
फील चांगला येतो जरा, मस्त वाटतं.
फील येतोय ना. हा. ए बाबू, तुला चटणी लावू ही?
हळूहळू करा.
हा, लावा खाऊ तिखट त्याला, त्याला पाहिजे तिखट ना.
गरम आहे, गरम आहे, गरम आहे बाबू.
आरू खातो तिखट.
आरूला आवडतात vadapav.
थोडं थोडं गरम आहे.
आरू vadapav सारखा झालाय पाव, काल बघा पाव झाला पाव. <laughs>
अगं चटणी पावच खातोय.
हा.
आता चटणी आवडीची नाही त्याच्या.
दे पकड.
बर्थडेची पार्टी आहे.
बर्थडेची पार्टी आहे.
ओके. पैंजल पैंजल दीदी तिचा बर्थडे म्हणून पार्टी आहे.
मिक्स करा.
एवढा भारी झालाय ना की विचारू नका, एवढा भारी,
कसं झालंय?
मला वडा द्या.
एक नंबर बेत झालाय मस्त.
या गरम गरम वडे खायला.
चटणी पण एक नंबर.
Glass and glass. Glass.
मस्त आहे एकदम.
एक नंबर.
आरू कसा वाटला?
वरा
बरा ना? <laughs> कसा लागतो कसा?
मस्त.
चांगला आहे.
हा ना, आतमध्ये भाजी पण छान शिजली आहे, टेस्टी झाले, मीठ वगैरे सगळं परफेक्ट आहे, त्यामुळे मस्त.
तुला आवडला अजून?
आणि सोबत मिरचीचा चटका.
मामाला सांग खांदा नाही वडापाव.
हा मिरची पण आहे मस्त झणझणीत.
सांग.
आणि सगळ्यांना पाणी देतोय, ग्लास घेऊन येतोय, सगळ्यांना पाणी वाटणार बर्थडे बॉय.
हा.
वडापावची पार्टी झालेली आहे आणि आता केक. तो हा केक खास करून आपल्या प्रज्ञूच्या बर्थडेच्या टायमाला कसं रुपाली ताई पाठवत असतात आणि मेहुल दादा पण, मेहुल दादाने पण खास करून केकसाठी सांगितलं की तुम्ही जरूर घ्या आमच्याकडून. तर आज हा केक आम्ही कटिंग करतोय ना यावेळेस आपले सबस्क्रायबर रुपाली ताई आहेत, गोव्यातले आपल्या खास सबस्क्रायबर ज्या फॅमिलीसारख्या एकदम आपल्यासोबत आहेत एकदम, तर त्यांच्याकडून आपला केक आलेला आहे.
हा
थोडासा डिलिव्हरी करताना थोडासा हे झाला डिलिव्हरी बॉय करून, ते म्हटलं काय करू रिप्लेस करू का, काय करून आला ते म्हटलं रिप्लेस करू का, मी बोललो नको, तर राहू दे असंच, कारण का त्यांना परत लांब.
हाय, खारघरवरून आला ना तो. हो, फक्त क्रीम जराशी वरती लागेल.
हा हे बघा हा केक किती मस्त आहे.
कुठे?
हॅपी बर्थडे प्रज्ञू असं मस्त लिहिलेलं आहे. तर thank you बोल काकीना, thank you.
Thank you. Thank you.
राजूसाठी पण केक येत असतो खास करून ना, रुपाली ताई गिफ्ट देत असतात. आणि गोव्याचे आपले त्या खूप चांगल्या आणि मस्त प्रेमळ अशा आपल्या त्या ताई आहेत. Thank you so much ताई तुमच्या सगळ्या सपोर्टसाठी, प्रेमासाठी. तर केक कटिंग करूया आता. आणि प्रज्ञू बोलतो खास करून एक त्याला मेणबत्ती लावायची आहे.
Three.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pranyu, happy birthday to you, happy birthday to you.
दे ना बाबू, आरूला भर, पदूला भरव. हा भरव, थोडासा भरव. हा भरव. Good boy. तू पण भरव पदूला.
एकेकाने भरा, एकेकाने भरवा.
हम्म. आरूची शेंगा.
शिंगा आरूची आहेत.
पदूची कशी आहे?
पण तुझं कसं स्टाईल?
बॅटर.
पांजूची?
तुझं कसं आहे?
फुलपाखरू.
हा तुझा? हा तुझा पण शिंगा.
तुझं तुझं असं आहे स्पायडरमॅन.
बॅटर.
तुझं कसं आहे?
तुझा कसं आहे आरू? आज डान्स करायचा ना
नको पाहिजे.
नाकासारखा. थांबा, हे कर बेबे, थांबा, आवाज काढ.
तुझं कसं आहे? तुझी स्टाईल कोणची आहे? असं आहे यो यो थम्सअप.
थम्सअप.
तुझी कशी आहे?
ये अच्छा.
हो यो
माझा.
यो यो शिंका. माझा
तुझा
माझं पण सेम छान आहे.
आत्याचा विचार.
तुमचं कसं आहे? माझं मस्त छान थम्सअप.
तर आता बर्थडे सेलिब्रेशन झालंय आणि आम्ही चाललोय जरा बाहेर सेलिब्रेशन करायला परत, म्हणजे खास करून जेवायला चाललोय. तर मग त्याच्या अगोदर बहिणीने आणलेले काय गिफ्ट आहेत, सो हे गिफ्ट आहेत प्रज्ञूसाठी.
Happy birthday Padu.
Thank you बोला.
Thank you.
पकडा.
Thank you.
बघा मस्त गिफ्ट आलं प्रज्ञूला.
आणि आता एक गिफ्ट आणलं आमच्या वहिनीला. कुठे?
ओके, हे बच्चे कंपनी बसले बघा.
हॅलो करा, हॅलो.
Hello hello.
Hello. काढा काढा.
इकडे काय आहे?
वहिनीसाठी gift
Thank you, thank you so
okay,
वर्षाची.
much.
काय आहे याच्यामध्ये? साडी.
Sari आणि मॅचिंग होणार आपली ना.
हा सेम सेम माझी
अरे अशी साडी बघितलेली तुम्ही का?
पूजा ताईची आहे सेम.
पण आहे ना, मग त्यांना आवडली होती तोच पॅटर्न.
हा ओके.
आणि हा गिफ्ट आहे ताईसाठी, ताईचा बर्थडे आहे ना, तिला परफ्यूम खूप आवडलं.
हा हॅपी बर्थडे तुला ऍडव्हान्स मध्ये.
Thank you, thank you.
अजून बर्थडे ला थोडा टाइम आहे पण happy birthday in advance.
Happy birthday.
Advance मध्ये हॅपी बर्थडे तुला. चलो हे बघा कपडे बिपडे काढून सुरुवात घालायची पण.
चला घालूया या.
तर मंडळी आता आपली फॅमिली सगळे एकत्र आल्यानंतर किती मस्त वाटतं ना तुम्हाला बघायला, सगळ्यांना आवडत असेल. फॅमिली म्हणजे आमची संपूर्ण बहिणी वगैरे एकत्र येतात, कधी आई गेला असते इकडे तेव्हा छान वाटतं, मस्त वाटलं. एकत्र भेटतात तेव्हा चांगलं वाटतं आणि आपले सगळे मंडळी व्हिडिओज बघणार आहेत त्यांना पण चांगलं वाटतं. सो ते आपली मंडळी आहेत ती अशीच चांगली मस्त आहेत, तशीच राहू द्या.
तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला छोटासा एक व्हिडिओ दाखवलेला आहे, याच्यामध्ये बहिणी आल्यानंतर त्यांनी केला वडापावचा बेत
हा.
आणि तिला भारी सगळ्यांचा हात लागला त्याला, चटणी वडाच्या हा छान झाला.
हो. वडे पण तसेच झाले होते भारी.
आणि आता चला मी चाललो जरा बाहेर आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you birthday boy, bye, see you,
Bye bye bye.
bye bye.
Bye.